नमस्कार मंडळी, अर्जुन भाऊ सध्या 90 वर्षांचे आहेत आणि विशेष म्हणजे ते अजूनही स्वतः गाडी चालवतात. गेल्या 30-40 वर्षांमध्ये त्यांना एकदाही सर्दी, खोकला किंवा ताप कोणताही आजार झाला नाही. हे नशिबामुळे अजिबात नाही, तर त्यांच्या 5 साध्या सवयींमुळे आहे. या सवयी दिसायला अगदी छोट्या वाटतात, पण त्यांचा आपल्या शरीरावरती जबरदस्त परिणाम होतो. दररोज सकाळी अर्जुन भाऊ जमिनीवर पाय ठेवण्याआधीच थोडीशी हालचाल करतात. हा कसलाही मोठा व्यायाम नसतो, स्ट्रेचिंगही नसतं, पण त्यांच्या मते ही एक पद्धत आहे शरीराला सांगण्यासाठी, आज आपण चालणार आहोत, श्वास घेणार आहोत आणि पूर्ण ताकदीने जगणारसुद्धा आहोत. त्यांनी ही सवय तब्बल 30 वर्षांपूर्वी म्हणजे जवळजवळ 60 ते 62व्या वर्षी सुरू केली. एकदा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की झोपेतून उठल्यानंतरची पहिली 30 मिनिटं ही शरीरासाठी फार महत्त्वाची असतात, कारण तेव्हा रक्त जास्त जड असतं, सांधे अडकलेले असतात आणि मज्जासंस्थाही नीट जागलेली नसते. पण बरेच लोक याच वेळेत बेडरूममधून पटकन उठतात, मोबाईल उचलतात आणि थेट दिवसभराच्या तणावामध्ये झेप घेतात. अर्जुन भाऊ मात्र उलट करतात. ते पाठीवर झोपून 3 खोल श्वास घेतात, पायांची बोटं हलवतात, मग टाचा, मनगटे सौम्यपणे फिरवतात. हे सगळं जेमतेम 90 सेकंदांचं होतं, पण या छोट्याशा कृतीमुळे त्यांच्या संपूर्ण शरीराला, प्रत्येक सांध्याला, नसांना, स्नायूंना एक जागरणाचा संदेश मिळतो. यामुळे त्यांच्या शरीरामध्ये रक्तप्रवाह वाढतो, मेंदूला ऑक्सिजन मिळतो आणि शरीर सकाळपासूनचं सजग होतं. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एजिंगच्या अभ्यासातही असं स्पष्ट झालं आहे की ज्येष्ठ व्यक्तींनी सकाळी हलक्या हालचाली केल्यास दिवसभर त्यांना अधिक ऊर्जा, मानसिक स्पष्टता आणि संतुलन मिळतं. पूर्वी 60व्या वर्षी अर्जुनभाऊ जेव्हा उठायचे तेव्हा त्यांना शरीर जड आणि कडक झाल्यासारखं वाटायचं. पाय जड, नजर धुसर आणि चालताना बाथरूमपर्यंत लंगडत जायला व्हायचं. एकदा तर त्यांना त्यांच्या चपलांवर पाय अडकवून घसरायला झालं होतं, कारण पाय वेळेवर जागेच झाले नव्हते. तेव्हाच त्यांना समजलं की जर शरीराला सकाळी योग्य सिग्नल दिला नाही तर शरीर पुन्हा सुस्त अवस्थेतच राहील. त्यामुळे ही सवय ते आजही नियमित पाळतात. कॉफीच्या आधी, बातम्यांच्या आधी आणि कधी विसरलेच तर शरीर त्यांना आठवण करून देतं. यामध्ये खरं सामर्थ्य त्या हालचालींमध्ये नाही, तर त्या सातत्याने केल्या जाणाऱ्या सवयींमध्ये आहे. मायो क्लिनिकच्या संशोधनामध्ये असंही सिद्ध झाले की सकाळी अशा सौम्य हालचाली केल्याने शरीरातील दाह कमी होतो, सांधेदुखी कमी होते आणि रक्तदाबही संतुलित राहतो. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे करण्यासाठी कुठलाही योग, चटई किंवा उठून उभं राहणं आवश्यक नाही. फक्त 90 सेकंद पुरेसे आहेत आणि त्यावेळेत शरीराला सांगावं, आपण अजूनही एकत्र आहोत. शेवटी एक विचार, आपण शेवटचं केव्हा आपल्या शरीराला खरंच शुभ सकाळ म्हटलं होतं? कारण वय हे एकदम वाढत नाही, ते हळूहळू अशा लहान शांत क्षणांमध्ये सरकतं आणि या क्षणांतूनच आपण नव्यानं सुरुवात करू शकतो. अर्जुन भाऊ यांची दुसरी महत्त्वाची सवय म्हणजे त्यांनी दररोज सकाळी एक विशिष्ट पेय घेतलं गेली 30 वर्ष. हे ना कोणतं सप्लिमेंट आहे, ना गोळी आहे, ना एखादं महागडं इंटरनेटवरचं सुपरफूड आहे. फक्त एक कोमट ग्लास पाणी.
ज्यात असतं लिंबाचा रस, हळद आणि थोडीशी काळी मिरी. ही कृती ऐकायला साधी वाटते, पण त्याचा परिणाम जबरदस्त आहे. दिवसाची सुरुवात हे पेय घेतल्याने होते. त्यातून त्यांचं पचन सुधारतं, शरीरातील दाह कमी होतो आणि रोगप्रतिकारशक्ती बळकट होते. लिंबामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं, जे एक प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे आणि पांढऱ्या रक्तपेशींचं उत्पादन वाढवतं, ज्यामुळे रोगांशी लढण्याची ताकद शरीरात तयार होते. ओरेगन स्टेट युनिव्हर्सिटीच्या लिनस पॉलिंग इन्स्टिट्यूटनुसार व्हिटॅमिन सी केवळ आजार टाळत नाही, तर तो झाल्यावर लवकर बरा होण्यासाठीही मदत करतो, विशेषतः वृद्ध व्यक्तींना. यामुळे यकृतामधून पित्तस्राव सुरू होतो, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीरात विषारी घटक साचण्यापासून रोखले जातात. अर्जुन भाऊ सांगतात की वयानुसार पचन मंदावण्याचं एक मोठं कारण म्हणजे पोटातील आम्लाची कमतरता. यावर लिंबू खूप उपयोगी ठरतं. यानंतर त्यांचा दुसरा घटक आहे हळद. ही निसर्गातील एक अतिशय शक्तिशाली दाहशामक मूळ आहे. हळदीत असणारं एक संयुग आहे, शरीरातील दाहवर्धक घटक कमी करतं, जे वय वाढल्यानंतर सांधेदुखी, मानसिक थकवा आणि दीर्घ आजारांना कारणीभूत ठरतात. एका वैद्यकीय जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या अभ्यासामध्ये हेही दिसून आलं आहे की वयस्क व्यक्तींनी क्युरक्युमिन सप्लिमेंट घेतल्यास त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीरातील ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी होतो. पण हळदीचा प्रभाव उपयोग होण्यासाठी काळी मिरी ही तितकीच गरजेची आहे. काळ्या मिरीमध्ये पायपरीन नावाचं संयुग असतं, जे हळदीतील कुर्क्युमिनचं शरीरामध्ये शोषण 2000% पर्यंत वाढवतं. याशिवाय हळद शरीरात पोहोचतच नाही. ही सगळी शक्तिशाली त्रिकूट लिंबू, हळद आणि काळी मिरी मिळून अर्जुन भाऊ दररोज जे सोनेरी पाणी पितात ते तयार होतं. हे बनवायला 5 मिनिटांपेक्षाही कमी वेळ लागतो. 1 कप पाणी हलकंसं गरम करायचं, उकळायचं नाही. त्यात अर्धा लिंबाचा रस, 1/4 चमचा हळद आणि चिमूटभर काळी मिरी टाकायची. मग ते हलवायचं आणि हळूहळू प्यायचं. अर्जुन भाऊ गेली तब्बल 30 वर्ष हे पेय रोज सकाळी घेत आहेत. त्यांनी हे इंटरनेटवर वाचून सुरू केलं नाही, तर स्वतःच्या अनुभवातून शिकून. जेव्हा त्यांनी ही सवय सुरू केली तेव्हा वर्षातून दोनदा त्यांना सायनस व्हायचा, थंडीत सांधेदुखी व्हायची आणि नाश्त्यानंतर सुस्ती यायची. पण हे सोनेरी पेय सुरू केल्याच्या 2 आठवड्यांतच त्यांचं पचन सुधारलं, पोट फुगणं थांबलं, सांधे मोकळे वाटायला लागले आणि काही महिन्यांनी लक्षात आलं ते वर्षभरामध्ये एकदाही आजारी पडले नव्हते. तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी ही सवय चुकवलेली नाही. आता त्यांच्या संपर्कात वेगवेगळे व्हायरस येतच नाहीत का? नक्कीच येतात, पण शरीर त्यांना आत प्रवेश देत नाही, कारण ते सतर्क आहे, सजग आहे आणि तयार आहे. त्यांच्या मते हे फक्त एक पेय नाही, तर सकाळच्या हालचालींसारखं शरीराला दिलेला एक सुस्पष्ट संदेश आहे, आज आपण सज्ज आहोत. ते सांगतात की महागड्या गोळ्या, सप्लिमेंट्स किंवा मग फॅन्सी सवयींची गरज नाही. फक्त लहान पण नियमित सवयी हव्या, ज्या शरीराला सांगतात, मी तुझी काळजी घेतो. म्हणून अर्जुन भाऊ म्हणतात, सकाळची कॉफी किंवा चहा घेण्याआधी स्वतःसाठी एक सोनेरी ग्लास तयार करा आणि जेव्हा तो प्याल तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही फक्त पाणी पित नाही आहात, तुम्ही आरोग्याची निवड करत आहात. मी आज आरोग्य निवडलं नशिबामुळे नाही, तर माझ्या निर्णयामुळे. या अमृतामुळे अर्जुन भाऊ गेली 30 वर्ष निरोगी जीवन जगत आहे. मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला सुद्धा ही सवय लावायची आहे का? कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा. आणि जर तुमचा काही अनुभव असेल तर तो सुद्धा माझ्यासोबत शेअर करा. जो तुम्हाला अनुभव आला आहे त्यामुळे दुसऱ्यांना काहीतरी मदत होऊ शकते, तर नक्की शेअर करा. पुढे पाहूया. अर्जुन भाऊ दररोज चालतात, पण ते व्यायामासाठी नाही, तर स्वतःला बरे ठेवण्यासाठी. पाऊस असो वा ऊन असो, दररोज ते घराबाहेर पडतात आणि 15 मिनिटांची चाल घेतात. तेव्हा ना मोबाईल असतो ना हेडफोन, फक्त चालणं आणि श्वास घेणं. अनेक लोक चालण्याकडे दुर्लक्ष करतात, पण 90 वर्षांचे अर्जुन भाऊ सांगतात, चालणं ही आरोग्य सुधारण्याची खरी सुरुवात आहे. पूर्वी जेव्हा ते 60 वर्षांचे होते तेव्हा ते नियमितपणे जॉगिंग करायचे. त्यांना वाटायचं तरुण राहायचं असेल तर घाम गाळणं गरजेचं आहे. पण एक दिवस त्यांनी हा लेख वाचला, ज्यात लिहिलं होतं की फक्त चालणं हे शरीरातील दाह कमी करतं, रक्तातील साखर संतुलित करतं, स्मरणशक्ती वाढवतं आणि मृत्यूचा धोका 39% कमी करू शकतं. तेव्हापासून त्यांनी घामासाठी धावणं सोडलं आणि चालण्याच्या लयीला अंगीकारलं. त्यांच्यामध्ये चालणं म्हणजे फक्त शरीर पुढं नेणं असं नाही, तर शरीरातल्या प्रत्येक प्रणालीला योग्य जागेवर आणणं आहे. सांधे, लिम्फॅटिक सिस्टम, मज्जासंस्था आणि अगदी विचारही. आणि ते रोज चालतात, कसाही दिवस असो. फार लांब जात नाही, कधी घराभोवतीच एक फेरी. पण त्यांनी कधीही चालणं चुकवलेलं नाही, कारण त्यांना माहीत आहे हे न केल्याने काय होतं. अर्जुन भाऊ सांगतात की जर ते एखाद्या दिवशी चालले नाही तर त्यांचं शरीर जडसर वाटतं, सांध्यांना जणू जडपणा येतो, विचारही धूसर होतात आणि पचनही मंदावलं जातं. पण जेव्हा ते चालायला बाहेर पडतात तेव्हा त्यांचं शरीर एका यंत्रासारखं कार्य करतं. खांदे सरळ मागे जातात, गुडघ्यांमध्ये लवचिकता राहते आणि मन प्रसन्न होतं. चालून परतल्यावर त्यांना असं वाटतं की जणू संपूर्ण शरीर पुन्हा नव्यानं सुरळीत झालं आहे. या अनुभवामागे विज्ञान आहे. British Journal of Sports Medicine या नियतकालिकामध्ये प्रकाशित झालेल्या एका लेखामध्ये असं सांगितलेलं आहे, वयस्क व्यक्तींनी फक्त 20 मिनिटं चालल्याने त्यांच्या शरीरामध्ये सी रिॲक्टिव्ह प्रोटीन नावाचा दाहवर्धक घटक कमी होतो. तसेच स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासामध्ये असं आढळलं आहे की चालणं हे कोणत्याही बसून केलेल्या कृतीपेक्षा अधिक मानसिक स्पष्टता आणि कल्पनाशक्ती वाढवतं. अर्जुन भाऊंना हे खरोखर समजलं ते सुमारे 25 वर्षांपूर्वी, जेव्हा एका सकाळी त्यांनी चालणं टाळलं. त्यांना वाटलं थोड्या वेळाने जाईन, पण दिवसभर वेळ निघून गेला आणि त्यांना पहिल्यांदाच खरंखुरं वय झाल्यासारखं वाटलं. न थकता, न दुखता, पण शरीर जणू परकं वाटू लागलं. तेव्हा त्यांना उमजलं, चालणं ही निवड नाही, हे एक औषध आहे. आता ते चालण्याकडे एक प्रिस्क्रिप्शन म्हणजे डॉक्टरांनी दिलेला सल्ला जो असतो तसं बघतात. ते योग्य आधार असलेले बूट घालतात, हळूहळू सुरुवात करतात आणि श्वासावर लक्ष केंद्रित करतात. 4 सेकंद आत, 6 सेकंद बाहेर चालताना ते हात सौम्यपणे हलवत राहतात, जेणेकरून शरीर खुलं राहील. एक गोष्ट ते हसून सांगतात, ते चालताना हसतात कारण ते आनंदी असतात म्हणून नाही, तर हसल्यामुळे ते आनंदी होतात. हसण्यामुळे वॅगस नर्व सक्रिय होते, जी शरीरातील दाह, हृदयगती आणि पचन प्रक्रियाही नियंत्रित करते. एका मासिकामध्ये छापलेल्या एका लेखामध्ये दाखवण्यात आलं आहे की चालताना हसल्याने शारीरिक तणाव कमी होतो आणि शरीरावर अधिक चांगला त्याचा परिणाम होतो. त्यामुळे अर्जुन भाऊ म्हणतात, मी हसतो, श्वास घेतो, 15 मिनिटं चालतो आणि यामुळे मला आयुष्यभर स्थिरतेची आणि ताकदीची साथ मिळाली आहे. यासाठी ना महागडं काही लागतं, ना स्पेशल हवामान, ना जास्त ऊर्जा, कारण चालणं हे शरीराला ऊर्जा देतं. त्यांचं म्हणणं असं आहे. शरीर बनलेलं आहे हालचालींसाठी आणि प्रत्येक पाऊल सांगतं मी अजून सक्षम आहे. त्यामुळे जर कुणाला अडल्यासारखं, थकल्यासारखं वाटत असेल तर प्रेरणेची वाट पाहू नका. बूट घाला, दरवाजा उघडा आणि स्वतःच्या शरीराला सांगा, चला पुन्हा सुरुवात करूया, कारण चालणं म्हणजे जीवन आहे. अर्जुन भाऊंच्या दैनंदिन सवयींमध्ये एक घटक असा आहे जो त्यांनी 30 वर्षात एकदाही चुकवलेला नाही, तो म्हणजे प्रथिनं. ना ते कुठलं विटॅमिन आहे, ना जादुई खनिज आहे, पण शरीरासाठी अत्यावश्यक आहे. पूर्वी 60 वर्षांचे असताना अर्जुन भाऊंना वाटायचं की ते चांगले खात आहेत, फळं, भाज्या, संपूर्ण धान्य आणि अधूनमधून मल्टीव्हिटॅमिन, तरीही त्यांची ताकद कमी होत होती. सकाळीच थकवा जाणवायचा आणि विसरभोळेपणासुद्धा वाढत होता. नावं, चाव्या कुठं ठेवल्या आहेत, जेवण झालं का नाही असं वाटायचं. तेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्ही पुरेसं प्रथिनं घेत नाही आहात, कारण 60 नंतर शरीर प्रथिनं नीट शोषून घेऊ शकत नाही. त्यामुळे त्या वयात जास्त प्रथिनं गरजेची असतात, ताकद, स्मरणशक्ती, रोगप्रतिकारशक्ती आणि जखमा बऱ्या होण्यासाठी. तेव्हापासून अर्जुन भाऊंनी आपला नाश्ता बदलला. चहा बिस्किटऐवजी त्यांनी सुरुवात केली मेंदू आणि शरीराचा नाश्ता. त्यात एक उकडलेलं अंड, 1 कप ग्रीक दही, 10-12 अक्रोड आणि थोड्या ब्लूबेरीज. या नाश्त्यामध्ये 25 ग्रॅमहून अधिक उच्च प्रतीचं प्रथिन असतं. सोबत दाहशामक घटक, चांगली चरबी आणि मेंदूसाठी उपयुक्त अँटीऑक्सिडंट्ससुद्धा असतात. हा नाश्ता केवळ त्यांना भरून टाकत नाही, तर दिवसभर ऊर्जासुद्धा देतो. अर्जुन भाऊ सांगतात, प्रथिनं आणि फक्त बॉडी बिल्डर्ससाठी नसतात, रोगप्रतिकार पेशी तयार करण्यासाठी सुद्धा लागतात, ऊतकांची दुरुस्ती करणाऱ्या एन्झाईमसाठी लागतात आणि मेंदूला सतर्क ठेवणाऱ्या न्यूरोट्रान्समीटरसाठी खूप गरजेचे असतात. American Journal of Clinical Nutrition या प्रसिद्ध संशोधनामध्ये हेही स्पष्ट झालं आहे की वृद्ध लोक जर प्रत्येक जेवणामध्ये 25 ते 30 ग्रॅम प्रथिनं घेत असतील तर त्यांचं स्नायू वजन जास्त राहतं, त्यांना हॉस्पिटलमध्ये कमी जावं लागतं आणि त्यांचं आयुष्यही जास्त वाढतं. TUS युनिव्हर्सिटीच्या अभ्यासामध्ये असं सिद्ध झालं आहे की ज्येष्ठ लोक जे अधिक प्रथिने घेतात त्यांची रोगप्रतिकारशक्ती आजार आणि लसींचा सामना अधिक प्रभावीपणे करू शकते. ही गोष्ट फक्त ताकद टिकवण्यासाठी नाही, तर मानसिक आणि शारीरिक टिकावासाठी देखील फार महत्त्वाची आहे.
अर्जुन भाऊंनी लक्षात घेतलं की सगळी प्रथिनं सारखी नसतात, म्हणून त्यांनी त्यांच्या नाश्त्यामध्ये पूर्ण प्रथिनं समाविष्ट करायला सुरुवात केली. ज्या प्रथिनांमध्ये शरीरासाठी आवश्यक असलेली सर्व 9 अमिनो ॲसिड्स असतात. अंडी संपूर्ण प्रथिनं, ग्रीक दही प्रथिनं, शिवाय कॅल्शियम आणि प्रोबायोटिक्स, अक्रोड पूर्ण नसलेले तरी ओमेगा-3 आणि दाहविरोधी घटकांनी भरलेले. ब्लूबेरीजमध्ये काय असतं? अँटीऑक्सिडंटचा गुण जो सगळ्या घटकांना एकत्र बांधून ठेवतो. हा नाश्ता त्यांचा केवळ पोटच भरून ठेवत नाही, तर मानसिक स्थिरताही देतो. आणि एक अनपेक्षित परिणाम ते अनुभवतात. त्यांच्या रक्तातील साखरेचं संतुलन सुधारलं. पूर्वी सकाळी 11 वाजता त्यांना थकवा जाणवायचा, पण आता सकाळी इतकी सौम्यपणे सकाळ जाते की त्यांना असं वाटतं की जणू ते पुन्हा 40शीत आहेत. कितीही मीटिंग्स असोत, लांब ड्राईव्ह असो किंवा अपॉइंटमेंट्स असो, काहीच फरक पडत नाही. त्यांचं मन ताजंतवानं आणि स्थिर राहतं, कारण दिवसाची सुरुवात ते नेहमी गरजेच्या आणि योग्य गोष्टींनी करतात. त्यांनी हे अत्यंत सोपं ठेवलंय. कधी वेगळेपण हवं वाटलं तर ते नाश्ता बदलतात. अर्जुन भाऊ काही वेळा नाश्त्याच्या ठराविक प्रकारांऐवजी दह्यात फोडणी घालून त्यात भाजलेले तीळ, जवस मिसळलेले पोहे, मूग डाळीच्या धिरड्यांसोबत हरभऱ्याची उसळ किंवा मग पिठलं आणि नाचणीच्या भाकरीसारखे पारंपरिक प्रथिनयुक्त पदार्थ निवडतात. पण त्यांचा नियम कायम असतो, नाश्त्याचं प्रथिन चुकवायचं नाही, कारण शरीर त्याच वेळी ठरवतं की उरलेला दिवस कसा जाणार आहे. अर्जुन भाऊ हसत विचारतात, तुम्ही गाडी धुराने भरता, मग आपण शरीराची अशी उपेक्षा का करतो? त्यांच्यासाठी प्रथिनयुक्त नाश्ता ही कुठलीही लक्झरी नाही, तो त्याचं आयुष्य टिकवणारा आधार आहे. आणि ही सवय तुम्ही कोणत्याही वयात, कोणत्याही टप्प्यावर सुरू करू शकता, कारण शरीर तुमचं वय विचारत नाही, ते विचारतं, आज तू मला काय दिलं? अर्जुन भाऊ सांगतात की ही एक अशी गोष्ट आहे जी कोणत्याही डॉक्टरने त्यांना कधीच सांगितली नाही, की तुमचं मन शरीराआधी आजारी पडतं आणि खरंच तरुण राहायचं असेल तर हे करावं लागतं. म्हणूनच दररोज सकाळी कोणाशीही बोलण्याआधी, मोबाईल अनलॉक करण्यापूर्वी, सोशल मीडिया बघण्याआधी अर्जुन भाऊ एक सवय पाळतात. ते तिला म्हणतात मेंटल ट्युनिंग. ना ध्यान ना थेरपी, फक्त 3 मिनिटं शांत बसणं, ज्या वेळात ते डोळे बंद करून विचार करतात, आजचा दिवस मला कसा अनुभवायचा आहे. ते ट्रॅफिक, बिलं किंवा मग कामांचा विचार करत नाही. ते स्वतःला विचारतात, मला कसं वाटतंय? शांत, बळकट, स्थिर, उपयोगी. आणि मग ते स्वतःला त्या भावनेतून दिवसात वावरताना बघतात. गाडी चालवताना आत्मविश्वासात, संभाषण करताना स्पष्टतेने आणि कोणत्याही परिस्थितीत शांततेने. ही कृती ऐकायला लहान वाटते, पण त्यांच्या मते तीच त्यांची सर्वात मोठी शक्ती आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मेंदू कल्पना आणि वास्तव यात फारसा फरक नाही.
जेव्हा एखादी कृती तुमच्या मनामध्ये तुम्ही मनात स्पष्टपणे करता, कल्पना करता त्या कृतीची, तेव्हा मेंदूच्या त्या भागामध्ये खरंच ॲक्टिव्हिटी होते, जणू ती कृती प्रत्यक्ष केली गेली असावी. हळूहळू ही सवय संपूर्ण मज्जासंस्था पुन्हा प्रशिक्षित करते. म्हणजेच घराबाहेर पडण्याआधी शरीर आणि मन शांत, लक्ष केंद्रित आणि तयार होतात. हे का महत्त्वाचं आहे? कारण अर्जुनभाऊ सांगतात, जंतू नाही, अनुवंशिकता नाही, तणाव हा रोगप्रतिकारक शक्तीचा खरा शत्रू आहे. तणावामुळे कोर्टिसोल नावाचं हार्मोन वाढतं, जे मेंदूच्या पेशींना नुकसान करतं, रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत करतं आणि स्नायूंची हानी करतं. विशेषतः वृद्ध वयामध्ये तणाव वेगळ्या रूपामध्ये समोर येतो, विसराळूपणा, थकवा आणि अचानक आजारी पडणं. पण जर तुम्ही दररोज फक्त 3 मिनटं तुमचं मन शांत बसून ट्यून केलं तर खूप काही बदलू शकतं. अर्जुन भाऊ सांगतात, अनेक वर्षांपूर्वी त्यांचा एक मित्र होता. वयाने, तब्येतीने सगळं अगदी सारखंच, पण तो कायम तणावाखाली असायचा. बातम्या, राजकारण, पैसा, सगळ्याच गोष्टी त्याच्या मनात सतत चालू असायच्या. आणि मग एक दिवस तो अचानक बेशुद्ध पडला. अर्जुन भाऊंच्या मित्राला अचानक हृदयाचा त्रास झाला. त्यापूर्वी काहीच लक्षणं नव्हती. तो बरा झाला, पण त्याच्या आयुष्यात सगळं काही पूर्वीसारखं राहिलं नाही. काही काळानंतर त्याने अर्जुन भाऊंना विचारलं, तुला कधी काही त्रास होत नाही का? तुला कधी चिंता वाटत नाही का? अर्जुन भाऊ हसून उत्तर देतात, चिंता म्हणजे चोर असतो आणि मी दररोज सकाळी त्या चोरासाठी मनाचं दार बंद करत असतो. त्यांचं आयुष्य एका साध्या पण ठाम तत्वावर उभं आहे. नियत म्हणजे सकस विचार आणि धैर्य म्हणजे त्या विचारांवर टिकून राहणं. जेव्हा मन शांत असतं तेव्हा शरीरही त्याचं अनुकरण करतं. त्यामुळे रक्तदाब संतुलित राहतो, रोगप्रतिकारक पेशी सक्रिय होतात, स्मरणशक्ती तीव्र होते आणि पचनसुद्धा सुधारतं. त्यामुळे या गोष्टी आपणसुद्धा लक्षात घ्याव्यात आणि आपल्यालासुद्धा एवढ्या वयापर्यंत जर चांगल्या रीतीने जगायचं असेल तर आहारामध्ये तर काही गोष्टी ठेवाव्यात, पण काही अशा सवयी आहे की ज्या जर अंगीकारल्या तर आपली रोगप्रतिकारशक्ती नक्कीच वाढते आणि याचा परिणाम जो आहे तो संपूर्ण आयुष्यभर आपल्याला अनुभवायला मिळतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.